महाराष्ट्राचे लाडके नेते, भारताचे लाडके नेते आणि नागपूरचं संसद रत्न असं ज्यांचं वर्णन करावं लागेल ते नितीन गडकरी यावेळेस पुन्हा खासदार झालेले आहेत आणि त्यांनी विकास ठाकरे काँग्रेसचा यांचा मतदानात पराभव केलेला आहे. 60% मतदान झालं होतं आणि शेवटी लोकांनाही वाटत होतं की हे 100% निवडून येणार आणि येणार म्हणजे येणारच, त्यामध्ये काही नव्हतं. या नितीन गडकरी यांना 6,55,027 मतं मिळाली, तर विकास ठाकरे यांना 5,17,424 मतं मिळाली आणि नितीन गडकरी यांचा 1,37,630 मतांनी विजय झाला. हा एक चांगल्या पद्धतीचा आणि मोठा विजय आपण असं समजू शकतो याला. तर त्यांचा हा एक चांगल्या पद्धतीचा हा विजय झाला. आता नितीन जयराम गडकरी हे जे खासदार आहेत, यांचा जन्म 27 मे 1957ला झाला. ते MCom LLB शिकलेले असून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठामधून, नागपूर विद्यापीठामधून त्यांनी या पदव्या घेतलेल्या आहेत. पत्नी सौ कांचन नितीन गडकरी हे या समाजकार्य आणि उद्योजिका वगैरे काम करतात. त्यांचं मुले निखिल गडकरी, केतकी गडकरी आणि सारंग गडकरी हे मुले आहेत त्यांची. 2014 पासून हे नितीन गडकरी लोकसभेवर आहेत आणि परिवहन मंत्री, विविध प्रकारचं मंत्रालय त्यांच्याकडं आले आहेत आणि त्यांनी सांभाळलेले आहेत. त्यांचा व्यक्तिगत व्यवसाय पूर्ती पॉवर अँड शुगर लिमिटेड, पुराचा पूर्ती ग्रुप म्हणून त्याचं नाव झालं. त्यांचे 17 साखरमळे आहेत. केतकी ओव्हरसीज ट्रेडिंग कंपनी ती मुलीच्या नावाने आहे. मानस ॲग्रो इंडस्ट्रीज आणि CIAN agro industries हे सारंग आणि निखिल हे दोघं जण या कंपन्याची मुलं चालवतात. इथेनॉल आणि मद्य या कंपन्यामधून उत्पादित होतं.
तर या मतदारसंघामध्ये नितीन गडकरी यांना सर्वात जास्त मतं मिळून हे विजयी झाले असले तरी या कार्यामध्ये सहाही विधानसभा मतदारसंघातील आमदारांचं मोठं कर्तृत्व यामध्ये आहे. नागपूर विधानसभेला नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर सेंट्रल, नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर हे सहा आमदार यांनी यामध्ये थोडंसं महत्त्वाचं असं योगदान केलेलं आहे. या नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये 52 आणि 57ला अनुसयाबाई काळे या खासदार होत्या. त्यानंतर 62ला लोकप्रसिद्ध माधव श्री हरियाणे हे एक महत्त्वाचे नेते होते मध्य प्रदेशाचे, मध्य भारताचे म्हणा, त्यावेळेस ते निवडून आले. 67ला नरेंद्र आर देवघरे हे निवडून आले. 71ला जांबुवंतराव धोटे फॉरवर्ड ब्लॉकचे, हे फार मोठं नेतृत्व होतं, ते निवडून आले. त्यानंतर 77ला जेवमत रस आवारी हे निवडून आले. परत 80ला जांबुवंतराव धोटे हे निवडून आले. त्यानंतर 84 आणि 89ला बनवारीलाल पुरोहित हे निवडून आले. 91ला दत्ता मेघे हे निवडून आले आणि 98 ते 2009 विलास मुत्तेमवार हे खासदार होते आणि 2014, 2019 आणि आता 2024ला नितीन गडकरी हे हॅट्रिक करून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. आता त्यांचं आपण अभिनंदन करू. एक महत्त्वाची गोष्ट, हे इतके वर्ष झाले तरी नागपूरचे काही प्रश्न एक महत्त्वाचे, या शहराला ना संत्र्याचं शहर म्हणतात आणि हे महाराष्ट्रातील तिसरं महत्त्वाचं शहर आहे. ऐतिहासिक इमारती, मंदिरं वगैरे या शहरामध्ये आहेत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्य कार्यालय इथंच आहे. येथे 70% हिंदू, बौद्ध 10-15%, 15-20% बौद्ध, 10-15% मुस्लिम आणि इतर 5% असे एक लोकसंख्या आहे येथील. लोकसंख्येमधील घटक हे अशा पद्धतीचे आहेत. आता या शहरामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते आहेत एक पाणी पुरवठा.
तो एक चांगल्या पद्धतीचा केला गेला पाहिजे, तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे रस्ते, शहरातील अरुंद रस्ते काही, कारण ते पूर्वापारच आलेले आहेत. त्यानंतर या अरुंद रस्त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी, त्यानंतर कचरा निर्मूलन हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर गटार व्यवस्था आणि अतिक्रमण आणि अनेक प्रश्न या शहराचे. तर या शहराचे प्रश्न हे महापालिका सोडू शकते, परंतु महापालिकेला अनुदान दिलं पाहिजे आणि त्या महापालिकेकडून कार्य करून घेतलं पाहिजे, तेव्हा हे प्रश्न सुटू शकतात. कार्य करून घेणारे पाहिजे, नुसतं अनुदान देऊन भागणार नाहीये. आणि हे प्रश्न सोडवले तर त्यामधून बरंचसं काही प्रश्न जर लागले तर एक महत्त्वाची गोष्ट घडू शकते, कारण लोकांचं जीवनमान, राहणीमान उंचावू शकतं त्या मानाने. त्यानंतर काही बेरोजगाराचे प्रश्न आहेत येथे, काही उद्योगधंद्याचे प्रश्न आहेत, अतिक्रमाचे प्रश्न आहेत. तर या दृष्टिकोनातून सखोल अभ्यास करून सगळ्या पद्धतीचे प्रश्न सोडवले तरी चालेल. आता दुसरी, आपले परिवहन मंत्री म्हणून हे गडकरी साहेब गेलेले असले तरी त्यांनी एक आम्हाला वाटतं एक चुकीचा निर्णय घेतलाय की खाजगी लोकांना लायसन देण्यास की 2 एकर जागा घ्या, तुम्ही ट्रॅक करा, तुम्ही त्याचं ॲक्शन करा, तर ती चुकीची गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं. कारण वस्तुस्थिती अशी आहे, हे खाजगी लोक आता जर सरकारी लोक पैसे खाऊन जर लायसन किंवा एकंदरीत हे करीत असतील, ड्रायव्हिंग लायसन किंवा व्हेकल चाचणी प्रमाणपत्र, तर हे चुकीचं आहे ना. खाजगी लोकांना हे देणं चुकीचं आहे, कारण सरकारी लोकांवर निरंकुश राहतो, परंतु खाजगी माणसाला एखाद्या आमदाराने, एखाद्या खासदाराने, एखाद्या पुढाऱ्याने सांगितले याला लायसन दे, तर ते देऊ शकतील, कारण पैशामुळं हा सगळा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. म्हणून जो पूर्वी निर्णय केलेला आहे की 1 जूनपासून खाजगी लोकांना लायसन देण्याचा जो एक प्रश्न आहे ड्रायव्हिंग स्कूलला, तर तो खूप चुकीचा असा निर्णय आहे असं बहुसंख्य लोकांशी बोलल्यानंतर आमच्या लक्षात आलेलं आहे. कारण खाजगी ड्रायव्हिंग स्कूल हे काय शिकवतात हे त्यांना माहिती आहे. कारण एक व्यवस्थित एखाद्या झोपाळ्यावर सैर करून आणावा तशा पद्धतीने रोज 10-10 मिनिटं, रोज अर्धा तास त्या माणसाला बसून, कारण यामध्ये त्यांच्याकडं क्लच, ब्रेक वगैरे सगळी सिस्टीम शेजारी बसलेल्या माणसाकडं केलेली असते आणि याला नुसतं बसवतात आणि चला. तर अशा पद्धतीचं जर हे खाजगी ड्रायव्हिंग स्कूलच्या संदर्भामध्ये त्यांना हे लायसन देण्याचे अधिकार देऊ नये, त्यांना विविध प्रकारचं काही जरी असलं तर सरकारशिवाय हे खाजगीकरण त्याचं करणं हे योग्य होणार नाही. कारण आजच 16 वर्षाखालील मुलं किंवा इतर काही जे अपघात रोजच रोज घडतात त्या पद्धतीने फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे की वेगावर नियंत्रण हे ठेवलं पाहिजे. त्यानंतर त्या पद्धतीचा काही कायदा केला पाहिजे. निव्वळ पैसे मिळवण्याचा उद्योग हे गडकरी साहेब जर करत असतील की कशामधून आम्हाला पैसे मिळतील, टोलमधून पैसे मिळतील, त्याच्यानंतर ही सिस्टीम अमेरिकेतली सिस्टीम आम्ही इथे आणू. परदेशामध्ये जाऊन गडकरी साहेब परदेशातले रस्ते पाहतात आणि त्यासारखं आपल्याकडे करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तसं घडत नाही. कारण आपल्याकडची लोक आणि परदेशातील लोक यांच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. म्हणून आपल्या भारतात शोभतील असेच रस्ते तयार केले पाहिजे. कारण समृद्धी महामार्गावर पहिल्यांदा ऍक्सिडेंट झाला, समृद्धी महामार्ग तुमचा केला, तर त्यामध्ये लोक गुरं घुसवतात, लोक विरुद्ध दिशेने येतात. आपल्याकडे विरुद्ध दिशेने येणारे लोक खूप आहेत. तेव्हा यामध्ये तुम्ही वरच्या लोकांचं मत घेण्याऐवजी जे ड्रायव्हर आहेत त्यांची कमिटी नेमून त्यांना काय वाटतं, त्यानंतर सरकारी अधिकारी आहेत त्यांना काय वाटतं, कशा पद्धतीने ते करतात, तर या पद्धतीने हे करून हा निर्णय जो तुम्ही दिलात लायसन्सचा खाजगी ड्रायव्हिंग स्कूलला, तो रद्द करावा. आणि एक जास्तीत जास्त कठीण परिस्थितीमध्ये लायसन मिळणं हे शक्य होईल अशी परिस्थिती केली पाहिजे. निव्वळ एक करा मग पैसे मिळणार, हे देणार, त्यांना 2 एकर जागा द्या, त्यांना 1 एकर टू व्हीलरवाल्याला द्या, 4 एकर जागा द्या, मग त्यांना 2000 रुपये भरा, 15,000, हे संपूर्ण चुकीचं. आणि यानंतर जे लायसन मिळवतील किंवा गाड्या तुमच्या एकंदरीत फिटनेस सर्टिफिकेट्स मिळेल, ते चुकीची गोष्ट आहे आणि ते नाही करायला पाहिजे. आणि या संदर्भामध्ये आमचे जे बघणारे, व्हिडिओ बघणारे लोक आहेत, त्यांनीही या संदर्भात कॉमेंट करून हे नितीन गडकरी साहेबांना कळवलं तर फार उत्तम होईल. आमचं हे न्यूज ATM world channel आहे, याला प्लीज सबस्क्राईब करा आणि त्यानंतर हा व्हिडिओ शेअर करा सर्वत्र सर्व लोकांना, कारण तो अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. लाखो लोक आमचा हा चॅनल बघत असतात आणि ह्या चॅनलमधून तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, हे एक आपल्याला पुन्हा एकदा सांगणं आहे.